आपल्या परिसरातील बातम्या आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकावर संपर्क साधू शकता. दूरध्वनी क्रमांक 8652414343.
महाराष्ट्रामध्ये 101% महायुतीची सत्ता येणार असे प्रफुल्ल पटेल यांनी म्हटले आहे. महाराष्ट्रामध्ये आज जे वातावरण आहे त्यामध्ये 101% महायुतीचे सरकार निवडून येणार आहे. महायुतीला स्पष्ट बहुमत मिळणार आहे. आमची संख्या चांगली राहणार आहे. नितीन गडकरी जे बोलले ते खरं बोलले, हा आत्मविश्वास आम्हाला आहे. तसेच आम्ही सुद्धा बाळासाहेबांचं अनेकदा भाषण ऐकले आहेत. त्यात त्यांनी स्पष्टपणे सांगितले होते की माझ्या शिवसेनेचा मी कधीही काँग्रेसीकरण होऊ देणार नाही, परंतु आज मशालवाल्या शिवसेनेचे काँग्रेसीकरण झाले आहे असे उद्धव ठाकरे यांच्यावर निशाणा साधला आहे. स्वयंभू घोषित कुणी काही बनत नाही आणि महाराष्ट्रामध्ये तुमचं सरकार आले पाहिजे. तुमच्या तीन पक्षामध्ये मुख्यमंत्री पदासाठी समन्वय नाही. राहुल गांधी हे गोंदियात येऊन गेले की आतापर्यंत कोणाचे नाव घोषित केलं नाही. स्वयंभू घोषित काही बनणार नाही. हे सर्व पब्लिक स्टंट आहेत. खूप वर्षांपासून नाना पटोले यांचे स्टंट GONDIA आणि भंडारा जिल्ह्यातील नागरिक बघत आहेत, त्यामुळे कोणी बळी पडणार नाही असे वक्तव्य नाना पटोले यांच्या विरोधात केले आहे. Bureau report, Panvel Varta news.
ते म्हणाले की या जाहिरातीमध्ये की आम्ही माझी शिवसेना जी आहे ते काँग्रेस होऊ देणार नाही असं त्यांनी म्हटलं आहे. याच्याबद्दल काँग्रेस झाली आहे.
बाळासाहेबांचा अनेक वेळा आम्ही भाषण ऐकलेलं आहे आणि त्यांनी स्पष्ट सांगितलं होतं की माझी शिवसेनाच्या मी काँग्रेसीकरण होऊ देणार नाही. आज स्पष्ट दिसते की काँग्रेसीकरण म्हणजे काँग्रेसपेक्षाही जास्त काँग्रेसीकरण आजच्या मशालवाल्या शिवसेनाचे आहे.
101% आमची
महाराष्ट्रामध्ये आजचा जो वातावरण आहे, 101% आमच्या महायुतीच्या सरकार हमखास निवडून येणार आहे, स्पष्ट बहुमत मिळणार आहे आणि चांगली संख्या आमची राहणार आहे. नितीन गडकरी बोलले ते खरं बोलले, हा आत्मविश्वास आम्हा सगळ्यांना आहे.
एकनाथ
आहे.
कुठेतरी आज जे जिल्ह्यामध्ये म्हणत आहे प्रचाराद्वारा की मला मुख्यमंत्री करायचं, माझ्या उमेदवार लोकांना स्वप्ने दाखवतात.
स्वयंभू घोषित कोणी भावी बनत नाही. आणि दुसरी गोष्ट, आज या महाराष्ट्रामध्ये पहिल्या तर तुमची सरकार आली पाहिजे, तुमचे तीन पक्षामध्ये तुमच्या संमती असली पाहिजे. राहुल गांधी त्यांचे नेते आपल्याच गोंदियामध्ये येऊन ते सांगून गेले की कोणाचं नाव, असं मला वाटत नाही. आणि म्हणून कोणी काही म्हणेल, मी पण म्हणू शकतो मी उद्या हे बनणार ना ते बनणार. स्वयंभू घोषित हे बोगस आहे, फक्त एक स्टंट आहे आणि खूप वर्ष लोकांनी ते स्टंट बघितलेलं आहे, त्यामुळे कोणी बळी पडणार नाही. हमखास सातही जागा, तुम्हाला आश्चर्य वाटेल 23 तारखेला जेव्हा फुगा फुटेल.